शासकीय स्तरावरच्या, ज्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा आहे म्हणजे स्कॉलरशिप आणि एन एम एम एस या दोन परीक्षा फार महत्वाच्या परीक्षा असतात. एन एम एम एस ही जी परीक्षा आहे या परीक्षेला शिष्यवृत्ती खूप चांगल्या प्रकारची असते. साठ हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळते आणि सारथीला सुद्धा त्याप्रमाणे शिष्यवृत्ती मिळत असते. चार वर्षे ही शिष्यवृत्ती मिळत असते बारा हजार प्रमाणे. तर यामध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी खूप असं यश प्राप्त करून शाळेचं नावलौकिक आणि शाळेचा जो चढता आलेख आहे तो पुढे नेण्यासाठी फार मोठं मोलाचं योगदान केलेलं आहे. इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना वर्गात चांगल्या प्रकारे यश प्राप्त केलेलं आहे. आणि जे विद्यार्थी आहेत हे एकूण आठ विद्यार्थी सारथी शिष्यवृत्तीमध्ये बसलेले आहेत, त्यांना शिष्यवृत्ती मिळेल. तर त्या विद्यार्थ्यांची मी या ठिकाणी नावं वाचतो, त्यांनी पुढे यायचं स्टेजवर. क्षितिज विनायक पाटील अठ्ठ्याण्णव गुण आहेत. मला लवकर या, पुढून या तिकडून. क्षितिज इकडून तारक हा विद्यार्थी आहे. एक एक होत आहेत. रोहन विजय माने, ऋतुराज गोरख जाधव, नयनतारा अजित पाटील, एवढे सगळे विद्यार्थी या सारथीसाठी जे आहेत ते या एकत्र फोटो घेऊ आपण. तन्वी प्रमोद पाटील, आयुष उदय सिंगराव माने, सतीश माणिक पाटील, प्रणव जालिंदर सिरसट. पालक कोणाचे एकत्र घेऊया सारथीचे आणि राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक जे आहेत ना त्यांच्या वैयक्तिक. ते सारथी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत, आठ विद्यार्थी आहेत, यांना चौतीस हजार रुपये शिष्यवृत्ती शासनाकडून प्राप्त होणार आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी जे उत्तम अशी कामगिरी केली त्याबद्दल आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक करतो. त्यांना पुढच्या शैक्षणिक ठीक आहे. यानंतर इयत्ता ज्यांना साठ हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळणार आहे यामध्ये हर्षद भगवान कातुरकर रेड हा तालुक्यामध्ये दुसरा आहे, एकशे तीस गुण मिळालेले आहेत आणि जनरल यादीमध्ये तो चौतीसाव्या स्थानावर आहे. वैदेही प्रकाश लबडे लादेवाडी या विद्यार्थिनीने एकशे अठरा गुण मिळवलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये ती पहिली आहे. रोहन संभाजी पाटील तडवळे या विद्यार्थ्याने एकशे आठ गुण मिळवून तो जिल्ह्यामध्ये चारशे एकोणतीसाव्या स्थानावर आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप असं कौतुक आहे. प्रवीण पाटील, हर्षद भगवान कातुरकर पटकन या. तीस गुण आहेत. श्रेयस प्रवीण पाटील दोनशे चाळीस गुण आहेत.
पण वैभवचा हात येतोय, मॅडमचा पण हात येतोय, त्यामुळे.
ठीक आहे.